युट्यूब फॅमिली, तुमचे दाजी आता स्वामीची सेवा करायला गेलते मंत्रालयामध्ये कर्नाटकच्या तिकडं. हे बघा, असं छानपैकी तिकडं असा फोटो वगैरे पण काढले त्यांनी. आणि अशी स्वामीची सेवा करायच्या वेळेस आहे ना, असं अंगावरती वस्त्र घालावं लागतं बघा. हे सवळं म्हणतात याला. किती छान वाटतं बघा अशी स्वामीची सेवा करायला. आणि स्वामीची सेवा करून आलं ना तर घरात आम्हा खरंच खूप असं बरकत येते आणि स्वामीच्या आशीर्वादाने कुठलीही गोष्ट घरामध्ये कमतरता पडत नाही. आणि दरवर्षी तरी मला चिडचिड होती बघा, पण ह्यावेळेस तुमच्या दाजी स्वामीची सेवा करायला गेले ना, मला खूप असं प्रसंग वाटलं. आणि स्वामीची सेवा केली तेवढी खरं कमीच आहे. आणि हा असा प्रसाद आणला बघा, हे लाडू आहे बघा, तिथून लाडू आणले तुमच्या दाजीनी. असा छानपैकी प्रसाद आणला. हे बघा, हा तो कुंदा आणला. आणि हे बघा, असं ही गुळ आहे बघा, ही शिरणी, हे गुळ आणि फुटाणे असे मिक्स करून हे प्रसादांना, हा प्रसाद सगळ्यांना द्यायचा. तरी अजून काय प्रसाद आणला नाही, कारण का कसं, कारण ह्या वेळेस आहे ना त्यांना काही खरेदी करायला वेळच नाही भेटला. नाही तर दरवर्षी ते आमच्या नातांना कपडे, सगळ्यांना म्हणजे असं लहान मोठ्याशी कपडे, साड्या वगैरे घेऊन येतात. एकदा तर मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, ती साडी आणली होती त्यांनी, तिकडूनच आणली होती बघा, बदामी कलरची. आणि ह्या वर्षी काय त्यांना वेळ नाही भेटला. मग व्हिडिओ कॉल पण केला त्यांनी का पोरांना काही घेऊन येतो, मुलीला साडी आणायची होती, पण काय त्यांना टाइम पण भेटला नाही. इकून तिकून ते गेले तर ते दुकान काय उघडलं नाही. व्हिडिओ कॉल केला तर व्हिडिओ कॉल पण होईना. मग ह्या वर्षी काय त्यांनी कोणालाच काही आणलं नाही फक्त. आणि एक म्हणजे आवडती गोष्ट म्हणजे त्यांनी दरवर्षी ते आणतातच बरं का, आणि त्यांना खूप आवडतं तिथलं म्हणजे असे. आणि हे स्पेशल हे गजरे तिकडं असतात बघा, हे गजरे आणले त्यांनी, कारण का खूप आवडते मला हे गजरे, मला आवडते म्हणून त्यांनी एवढे गजरे आणले बघा असे छान. आणि हा गजरा बघा किती छान वाटतो, वाटतो का नाही आबुलीच्या फुलाचा गजरा? म्हणजे आबुलीचा, याचं नाव बी आबुलीचं फुल आहे. आणि आबुलकीनं गजरा आणला माझ्या नवऱ्याने, खूप खूप धन्यवाद त्यांचे. माझ्यासाठी त्यांनी असा आठवण करून बायकोसाठी गजरा आणला, कारण का बायकोसाठी एक छोटंसं फुलाची पाकळी जरी आणली तर बायकोचं मन मोठं होतं. आणि खूप खूप त्यांचे धन्यवाद, त्यांनी असे मला गजरे आणले बघा, असे गजरे बघा. आणि एवढे सुंदर आहे ना, 3 दिवसापासून बॅगमध्ये बरं का ते गजरे सुकले नाही, खराब झाले नाही, आणि इतके ते गजरेच खूप सुंदर असतात बघा. आणि असे त्यांनी गजरे आणले. आणि हे गजरे मी 8 दिवस याचा वापर करते, तरी हे फ्रीजमध्ये जर आपण डोक्याला लावायचा आणि फ्रीजमध्ये परत ठेवला ना, तो गजरा सुकत सुद्धा नाही. 8 दिवस वापर होतो या गजऱ्यामध्ये. आता तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघताना 8 दिवस मी या गजऱ्यांचा वापर करणार. असं माणूस म्हणतो ना, देवाला कुठं म्हणजे ते कुठं बी देवाला गेले ना ते गजरा नक्कीच आणतात. आणि खरंच असं मी माझ्या भावांना सगळ्याला सांगते का स्पेशल वहिनींसाठी कुठं बी तुम्ही गावाला गेले तर कधीच काही आणू नका, पण असा छोटासा एक गजरा आमच्या वहिनीसाठी तुम्ही घेऊन येत जा. कारण का ह्या गजऱ्यामध्ये प्रेम असतं, धनसंपत्तीमध्ये प्रेम नसतं. कारण का कसं किती प्रॉपर्टी असली तर आपल्याला खालीच ठेवावं लागतं, कोणी काय सोबत नेत नाही. फक्त ही फुलाची पाकळी ना, याच्यात खूप मोठं प्रेम असतं, कारण याने खूप नाते जोडतात पण तुटतात पण. त्यामुळं कधीच्याला बी बायकोचं मन जपायचं म्हणलं तर नक्कीच असे गजरे घेऊन यायचे आणि खूप छान वाटतं बरं. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण एखाद्या झाडाला जरा जीव लावला तर ते झाड कसं असं खुलूनच राहतं आणि आपण त्या झाडाला जरा असं याच्यासारखं केलं तर ते कोमजून जातं. तसं आपली पण गत असते. असा प्रेमाने गजरा आणला, खूप माझ्या नवऱ्याचे धन्यवाद. आणि स्वामीची सेवा करून आले, मला पण खूप छान वाटलं, त्यांना पण खूप छान वाटलं. आणि स्वामीच्या आशीर्वादाने आपलं खूप काही चांगलं आहे. त्यांच्या आशीर्वादाने मन साफ ठेवा, कधीच तुम्हाला स्वामी कमी पडून देणार नाही. फक्त आपलं मन सरळ ठेवा, कोण काय बोलतं याच्याकडे लक्ष कमी द्या. कारण का काय आजकाल रीत आहे, कोणी कोणाचं जरा काहीतरी चांगलं होत असन तर त्यांना कधी देखत नसतं, पण त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं. कारण स्वामी पण सांगतात कधी पण वाईट गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं आणि आपलं पुढं पाऊल टाकायचा, मागं फिरून कधी बघायचं नाही. कारण स्वामी सांगतात मी आहे तुझ्यासोबत, फक्त मागं फिरून बघायचं नाही. त्यामुळे फक्त स्वामींचं शब्द तुम्ही आठवा. खरंच स्वामीची सेवा केली ना तर खूप काही असं चांगलं होतं. आणि वर्षभर बी आम्हाला खूप बरकत येते. ह्या वर्षी म्हणजे असं त्यांना वाटतच नव्हतं की मी स्वामीच्या दर्शनाला जाईन, कारण मी पण त्यांना नाही म्हणायचे ना, कारण मला थोडंसं असं मनात हे झालं तर म्हटलं नाही जायचं स्वामीला, म्हटलं तुम्ही नाही जाऊन देणार मी तुम्हाला, स्वामींना तरी कोणचं लय चांगलं केलं असं मी म्हटले होते बरं त्यांना. पण खरंच माझा अनुभव मी सांगते असं मी म्हटले. आणि ते अचानक म्हणजे ते आदल्या दिवशी पोराचे पण पेपर संपले, पोरगं पण इथं आलं आणि ते अचानक काय म्हटले का मला स्वामीची सेवा करायला जायचं. आणि खरं माझं पण असं मन भरून आलं की मी त्यांना म्हटले सुद्धा नाही का तुम्ही कशाला जाता, अजिबात जायचं नाही. उलट मी त्यांची हसत हसत बॅग भरून दिली. आणि स्वामीला गेले तर मला कसली चिडचिड नाही झाली, काही नाही, खूप आनंद झाला.
आणि एवढ्या अडीअडचणी येत असतात मला दरवर्षी. म्हणजे असं चिडचिड होती मग धंद्यामुळं, कारण आपलं दुकान असल्यामुळं काय होतं, चिडचिड होती गिरायकामुळं. आणि ह्या वेळेस आहे ना तुम्हाला सांगते, कसली चिडचिड नाही झाली मला. दुकान बी लवकरच मी पहाट 5:30 वाजता उघडून मी झाडून झुडून सगळं फ्रेश आणि देवपूजा वगैरे करायचे. एवढं फ्रेश वाटलं मला, कारण मी मनापासून माझ्या नवऱ्याला स्वामीची सेवा करायला पाठवली आणि स्वामींनी सगळं बघा माझ्या पाठीमागं माझ्या नवऱ्यांचं सांभाळलं. कारण त्यांना वाटलं असं हा तर सेवा करायला आला, इथं बायकोला चिडचिड होती म्हणून बायको माझी सेवा करायला येऊन द्यायना. आपण स्वामीच्या आशीर्वादाने माझ्या नवऱ्याला रिटर्न येऊपर्यंत मला चिडचिड नाही झाली, काही नाही झाली. दुकान पण माझं एकदम व्यवस्थित चाललं. धंदा पाणी दुकानचा पण असा म्हणजे गिराईक बी असं दूधवाले वगैरे जरी आले तर चिडचिड नाही झाली, काही नाही. खूप मी स्वामीची इतकी आभारी आहे का ह्यावेळेस मला स्वामीच्या सेवाला माझा नवरा गेला पण कुठलीही अडीअडचण नाही आली. हेच मला खूप खूप माझ्यासाठी खूप. आणि असाच स्वामीचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं सदानी राहावा. आणि जे माझा ब्लॉग बघन, जे माझ्या व्हिडिओ छान छान कमेंट करते, छान छान असं व्हिडिओ बघते, त्यांच्यासोबत सुद्धा हमेशा माझा स्वामी पाठीमागं त्यांच्या राहणार, त्यांना आशीर्वाद देणार, चांगली बुद्धी देणार. आणि अशीच सगळ्या माझ्या भावा बहिणीला स्वामी तुम्ही आशीर्वाद द्या, सगळ्यांची प्रगती होऊ द्या, सगळ्यांच्या घर संसारामध्ये तुमचा आशीर्वाद द्या, एवढीच मी माझ्या स्वामीला प्रार्थना करते. कारण खूप स्वामीचं जितकं करता तेवढं कमी आहे. माझा अनुभव सांगते, खरंच स्वामीनी एवढं म्हणजे मला प्रसंग वाटलं, माझा नवरा देवाला गेला त्यांचा म्हणजे असं मला चिडचिड झाली नाही, मला असं काही वाटलं नाही. खरंच स्वामीची मनापासून सेवा केली ना कधीच कमी पडत नाही. कारण का का आणि शेवट एकदा सांगते, कसे वाटले मग तुमच्या भाऊजीनी तुमच्या दाजीनी गजरे आणलेले, नक्की सांगा. मी तर खूप खुश आहे बघा, गजरे आणले, स्वामीला जाऊन आले. आणि ह्या बघा तुमच्या दाजीचा फोटो तिथं स्वामीच्या तिथं फोटो काढलेला आहे का नाही, एक नंबर. हा खूप छान वाटतं ना, असेच कपडे घालावे लागते सगळं बरं तिथं, असं हे करूनच पूजा वगैरे होती. आणि सगळ्यांना ह्या स्वामींच्या सगळ्यांना आशीर्वाद बरं, कारण का कधीच कोणाला कमी पडणार नाही, कधीच कोणाला काही नाही, सगळ्याला स्वामीचा आशीर्वाद राहणार. कसा वाटला मग माझा ब्लॉग नक्की छान छान कमेंट करा, वाईट कमेंट करू नका आणि छान छान असं सर्वांसोबत बोला. काही येत नाही हो, दोन शब्द फक्त प्रेमाचे सोबत येते. कधी कोणाला वाईट बोलू नका, कडवट बोलू नका, मनात कुठली आडी ठेवू नका. कारण का स्वामी सांगते, कारण का कसं तुम्ही जेवढं मनाने सरळ राहताना स्वामी तुम्हाला कधीच कमी पडून देणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगते. स्वामी सगळ्यांचं माझं माणूस म्हणतं ना, कर्म भोगीतच असतात.
पण जे कर्म चांगलं करीन त्याचं खरंच माझा स्वामी एकच नंबर करीन. त्याच्यामुळं अशी स्वामींची सेवा करा. सगळ्यांना माझ्या स्वामींचा पण आशीर्वाद सांगते. तुमचे भाऊजी आता देवावरून आले, आता चला स्वयंपाक वगैरे करते, कारण त्यांना पण भूक लागली असेल. पहाटे 4 वाजता आलेले आहेत बघा ते, 4-5 वाजले होते त्यांना. रात्रभर प्रवास केला. काल तिथून किती 12-1 वाजता निघले होते. परत रात्रभर प्रवास झाला. म्हटलं आता स्वयंपाक वगैरे करून घेते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.